विदर्भातील शेतकऱ्यांचा आक्रोश चंद्रपूर जिल्ह्यातील खांबाडा गावात पेटून उठला आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हजारो शेतकरी, शेतमजूर आणि महिला रस्त्यांवर उतरलेत आणि शासनाला थेट इशारा दिला आहे की आमच्या घामाचा, आमच्या उपजीविकेचा, आमच्या जगण्याचा प्रश्न आहे. आमच्याकडे दुर्लक्ष करणे थांबवा. याबाबत जाणून घेऊया सविस्तर वृत्त.
चंद्रपूर जिल्ह्यातील खांबाडा गाव आंदोलनाच्या रणांगणात बदलले. हजारो शेतकरी, शेतमजूर, महिला आणि युवक बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उतरले. हातात झेंडे, तोंडात घोषणाबाजी, डोळ्यात संतापाचे अश्रू आणि हृदयात आक्रोशाची आग घेऊन शेतकऱ्यांनी खांबाडा गावात चक्काजाम आंदोलन छेडले. शेतकऱ्यांच्या मागण्या साध्या आणि जगण्यासाठीच्या आहेत. त्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करणे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत. मात्र शासन बहिऱ्या कानांनी झोपल्यासारखं आहे. आंदोलक शेतकरी म्हणाले, खते, बियाणे, वीज, पाणी काहीच नाही. पीक उद्ध्वस्त झाली. आम्हाला मदतीऐवजी आश्वासने मिळतायत. ही आश्वासन आम्ही खाऊ का? हजारो महिलांचीही मोठ्या प्रमाणावर या आंदोलनात उपस्थिती होती. त्यांचा हंबरडा हृदय पिळवून टाकणारा होता. आमच्या लेकरांचं पोट भरायचं कसं? घर चालवायचं कसं? सरकारने हा प्रश्न ऐकणार का की पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू वाऱ्यावर उडणार? बच्चू कडू यांनी सरकारला थेट इशारा दिलाय की हे आंदोलन फक्त चंद्रपूर पुरतं मर्यादित नाही. जर सरकारने मागण्या तातडीने मान्य केल्या नाहीत तर हे आंदोलन विदर्भभर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर धगधगणार. आज शेतकरी आत्महत्या करत आहेत, शेतं ओसाड पडली आहेत, पण खुर्च्यांवर बसलेले सत्ताधारी मात्र आकडे मोजण्यात व्यस्त आहेत. शेतकऱ्यांचा आक्रोश जर शासनाने गांभीर्याने घेतला नाही तर विदर्भातून उठलेली ही ठिणगी महाराष्ट्रभर पेटवून टाकणार हे नक्की, असं वक्तव्य यावेळी बच्चू कडू यांनी केलं.
विदर्भातील खांबाडा गावातून उठलेला हा आक्रोश फक्त स्थानिक नाही, तर संपूर्ण शेतकरी समाजाचा आवाज आहे. सरकारने जर वेळेत निर्णय घेतला नाही तर बच्चू कडू यांचा इशारा खरा ठरेल आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात शेतकरी रस्त्यावर येतील हे निश्चित. हा आक्रोश थांबवायचा असेल तर आता तरी सरकारने शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले पाहिजेत.